तर आता Amit Shah यांच्यासोबत महायुतीतील नेत्यांची बैठक झाली आणि महायुतीतील धुसफूस चव्हाट्यावर नको, जिंकण्याची क्षमता असलेलाच उमेदवार द्या आणि निश्चित करा, लोकसभेतील चुका विधानसभेत होऊ नका देऊ, अशा सूचना केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी दिल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. विधानसभेमध्ये ज्या चुका झाल्या त्या वारंवार पुन्हा होऊ देऊ नका, महायुतीमध्ये जी धुसफूस आहे ती चव्हाट्यावर आणू नका, अशा अनेक सूचना केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. गृहमंत्री Amit Shah हे काल आणि आज मुंबई दौऱ्यावर होते. काल त्यांचं आगमन झालं, त्यानंतर आज त्यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या घरी जाऊन त्यांच्या बाप्पाचं दर्शन घेतलं आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकांसंदर्भात महायुतीच्या सर्व नेत्यांची त्यांनी विमानतळावर बैठक घेतली.